नमस्कार मंडळी, माझं नाव shailesh deshpande. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी सादर करणार आहे ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली दुसरी kavita. कवितेचं नाव आहे निबंध. मंडळी, दरवेळेला जेव्हा मी kavita सादर करतो तेव्हा त्याच्या मागे प्रेरणा असणारं चित्र हे मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो आणि त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती देतो. तर आज जे चित्र आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देण्याआधी एक गोष्ट सांगतो की आज एक चित्राबद्दल नाही तर मी दोन चित्रांबद्दल बोलणार आहे. एकोणीसशे पाच साली हेन्री मटीस याने बॉन्ह्योर दे वीव नावाचं चित्र काढलं आणि हेन्री मटीस हा प्रामुख्याने फॉविझम नावाचा चित्रप्रकार काढायचा. त्याच्यामुळे हे चित्र तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला दिसेल की याच्यामध्ये काही स्थिर आणि काही चलित अशा नग्न स्त्रियांचा नग्न स्त्रियांचं चित्र त्याने काढलेलं आहे. त्याला इंग्लिशमध्ये आपण न्यूबिल असं म्हणतो की ज्या वयात आलेल्या मुली असतात त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या पोजेस काही स्थिर आणि काही चलित स्वरूपात हेन्री मटीस याने या चित्रामध्ये काढले आहेत एकोणीसशे पाच साली. आणि त्या चित्रामागची त्याची भावना अशी होती की हा एक हा एक आनंदोत्सव आहे, हे असं वातावरण आहे जिथे काहीच भय किंवा काही भीती किंवा काही काही वाईट प्रकार घड वाईट कृत्य घडेल असं त्याला बिलकुल या चित्रातून डेपिक्ट करायचं नव्हतं, त्याला दाखवायचं नव्हतं. हे असं एक आपण ज्याला हॅपी पाथ किंवा गुडी गुडी म्हणतो त्या पद्धतीचं हे चित्र हेन्री मटीसने एकोणीसशे पाच साली काढलं होतं. आणि एकोणीसशे सेहेचाळीस साली pablo picasso याने या चित्राचं एक विडंबन चित्र काढलं आणि त्या चित्राला त्याने नाव दिलं ज्वा दे व्यूर. म्हणजे दोन्हीचा अर्थ अर्थात जॉय ऑफ लाईफ असाच होतो, परंतु आपण ज्याला इंग्रजीमध्ये सॅटायर म्हणतो किंवा विडंबन, चित्राचं विडंबन हे मी पहिल्यांदाच बघितलं. सो बॉनर दे व्हीवचं विडंबन म्हणून जॉय दे जॉ दे व्हीव असं picasso ने काढलं. आणि या चित्रामध्ये ऍक्च्युली त्याने जो हेन्री मटीसने आनंदोत्सव साजरा केला होता त्याच्या चित्रातून, त्याच्या ऐवजी picasso ने या चित्रामधून जवळजवळ विभत्स उत्सव असा त्याने दाखवलेला आहे. या चित्रामध्ये त्याने बरेच ज्याला ग्रीक मायथॉलॉजीमध्ये आपण फॉन्स म्हणतो की Part of the body is human आणि part of the body is goat किंवा <laughs> लिटरली Marathi मध्ये बकरा बनवणं, अशा पद्धतीचं अशा पद्धतीची काही कॅरेक्टर्स त्यांनी या चित्रात दाखवली आहेत. परत त्यांनी या चित्रामध्ये तुताऱ्या, पुंग्या आणि अशा काही काही गोष्टींचा वापर करून त्याच्यातला जो बिभत्सपणा आहे किंवा त्याच्यातला जो त्याच्यातली जी एक विडंबन आकृती आहे ती त्याने समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे चित्र जेव्हा मी बघितलं तेव्हा मला, आणि हे जे सटायर किंवा आपण जे विडंबन म्हणतो ते जेव्हा मी बघितलं तेव्हा मला Maharashtra मध्ये चालू असणाऱ्या सगळ्या घटनांचा समहाव त्याचं कनेक्शन या चित्रांशी झालं. कारण आता तुम्ही जर बघी बघाल तर Maharashtra मध्ये इतक्या सामाजिक घडामोडी घडतायत आणि त्या देखील माझ्या मते बिभत्स बिभत्सतेकडे जाणाऱ्याच आहेत. तुम्ही बघितलं तर मागच्या काही महिन्यामध्ये एका एका मुलाने भरधाव गाडी चालवून काही लोकांचा जीव घेतला आणि त्याला सरकारने सोडून दिलं, फक्त निबंध लिहायला लावलं आणि सोडून दिलं. त्याच पद्धतीने आता Maharashtra मध्ये ज्या पद्धतीची आंदोलनं चालली आहेत किंवा न्यायव्यवस्थेला जसं वेठीस धरणं चाललंय किंवा स्त्रियांचा जो अपमान करण्याचा जो प्रकार चाललाय, नारी खच्चीकरण जे चाललंय, ते सगळं बघून मला वाटलं की या विडंबन चित्राला घेऊन, याची पार्श्वभूमी घेऊन मी देखील एक विडंबन कविता त्याच्यावर करावी आणि ती कविता मी आता तुमच्या समोर सादर करतो. सर, बॅकग्राऊंड तर मी तुम्हाला ऑलरेडी दिलंच आहे. Maharashtra तल्या घटनांच्या आधारावर ही एक विडंबन हे एक विडंबन काव्य आहे. तर सादर करतो या पर्वातली दुसरी कविता. कवितेचं नाव आहे निबंध. पाप करायला पाप करायला हीच योग्य वेळ मित्रा, पाप करायला हीच योग्य वेळ मित्रा, सोडून सर्व पाश आणि सोडून सर्व बंध. पाप करायला हीच योग्य वेळ मित्रा, सोडून सर्व पाश आणि सोडून सर्व बंध. कारण आजकाल स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा देव फक्त लिहायला लावतोय निबंध. कारण आजकाल स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा देव फक्त लिहायला लावतोय निबंध. मस्तवाल होऊन तू चालव भरधाव गाड्या, मस्तवाल होऊन तू चालव भरधाव गाड्या, कुणी हटकलंच तर फेक पैसा अन आवळ समाजाच्या नाड्या. मस्तवाल होऊन तू चालव भरधाव गाड्या, कुणी हटकलंच तर फेक पैसा अन आवळ समाजाच्या नाड्या. पसरव अक्षय पंखांना, पसरव अक्षय पंखांना अन झाक रक्ताचा रंग. कारण आजकाल स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा देव फक्त लिहायला लावतोय निबंध. कारण आजकाल स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा देव फक्त लिहायला लावतोय निबंध.
शेवटी बेफाम लगामांचीच वाचते पंचतारांकित पुंगी. शेवटी बेफाम लगामांचीच वाचते पंचतारांकित पुंगी आणि गोठलेल्या गुलामांची उरते ती गलित गात्र नांगी. शेवटी बेफाम लगामांचीच वाचते पंचतारांकित पुंगी आणि गोठलेल्या गुलामांची उरते ती गलित गात्र नांगी. सुवासिक सड्याचा हा असा सडलेला गंध, सुवासिक सड्याचा हा असा सडलेला गंध, कारण आजकाल स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा देव फक्त लिहायला लावतोय निबंध. कारण आजकाल स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा देव फक्त लिहायला लावतोय निबंध. धन्यवाद मंडळी. तुम्हाला ही कविता कशी वाटली हे मला अभिप्राय देऊन जरूर कळवा. आवडली असेल तर या कवितेला लाईक करा आणि अजून जर Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला जरूर सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या भागात, तोवर धन्यवाद.